मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. सोनम वांगचूक लडाखमध्ये लढत होते स्वतःच्या राज्यासाठी, स्वतःच्या राज्याच्या मागणीसाठी. त्याला या डरपोक मोदीने, नरेंद्र मोदी, अमित शहा या डरपोक सरकारने अटक केलेली आहे. 3 दिवस झाले त्याला अटक केली. का अटक केली त्यांना? सोनम वांगचूक काय आहे ते आधी आपण सांगून घेऊया. सोनम वांगचूक, त्यांना जागतिक स्तरावरचे 20-20 मोठमोठे पुरस्कार मिळाले आहेत. 9-9 विद्यापीठांनी ज्याचा डॉक्टरेट म्हणून त्याचा गौरव केलेला आहे. एक विज्ञान सायंटिस्ट म्हणून त्याचा एक मोठा गौरव झालेला आहे. भारतीय सैन्यांसाठी त्याने तंबू बनवलेले आहेत वेगवेगळ्या उष्म ऊर्जा देणारे. असा सोनम वांगचूक, विचार करा, ज्याच्या चारित्र्यावर, ज्याच्या चरित्र समोर ठेवून, ज्याचं चित्र समोर ठेवून थ्री इडियट्स सारख्या चित्रपटामध्ये फुंगसुक वांगडूसारखं कॅरेक्टर उभं केलं गेलं, असा व्यक्ती करोडपती मग मध्ये बघा, कौन बनेगा करोडपतीमध्ये कशा पद्धतीने त्यांनी मांडणी केली. मग या सोनम वांगचूकला अटक करणं काय? लक्षात घ्या, सोनम वांगचूकला अटक केलेली आहे एकाच कारणामुळे, चीनच्या सांगण्यावरून. कारण चीन लडाखमध्ये जवळजवळ 450 किलोमीटर आतमध्ये घुसलेला आहे. चीनला आतमध्ये घुसू नये म्हणून सोनम वांगचूक तिकडे लढतोय, भांडतोय. पण नरेंद्र मोदी सरकार या सोनम वांगचूकलाच अटक करते. नरेंद्र मोदी सरकारचा मी धिक्कार करतो, निषेध करतो आणि सोनम वांगचूक यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहावं, संपूर्ण भारतीयांनी, प्रत्येक मराठी माणसाने उभं राहावं अशी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.